I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
पत्रकार मित्र, आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक टेक्नॉलॉजी सेंटरचं उद्घाटनाच्या निमित्त मी आलो होतो. बऱ्याच दिवसांनी तुम्हाला भेटतो आहे आणि हल्लीच्या काळी पत्रकार परिषद घेतली नव्हती आणि म्हणून आज तुम्हाला संधी द्यावी या हेतूने ही पत्रकार परिषद. वेळ नसताना मला आता हेलिकॉप्टर पकडायचं आहे. आज तुमच्या सानिध्यात आलो आहे. तुम्ही जे काय प्रश्न विचारा ते विचारा, मी त्याला उत्तर देईन. अमुकच विचारा असंही बंधन नाही तुमच्यावर. माझ्यासोबत आमचे प्रभाकर सावंत साहेब आहेत, माझे ओ एस डी आहेत. तेव्हा तुम्ही सर्व पत्रकार मित्र, मी या सांगितलं टेक्नॉलॉजी सेंटरच्या माध्यमातून आलो होतो. <clears throat> यानंतर या जिल्ह्यात आयुष दोडामार्गमध्ये आयुष प्रकल्पाचं भूमिपूजन लवकर होईल. चौदा तारीखला राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट हा कोकण चार लेनचा जो रस्ता आहे त्याच्या मधला भाग जो आहे अगदी पात्रादेवी ते आमचं खारेपाटण हा भाग ब्युटिफिकेशन करण्यासाठी मला केंद्र सरकारने पैसे द्यावे असा अर्ज केला होता. नितीन गडकरींनी त्वरित तो मान्य केला आणि बारा कोटी ब्युटिफिकेशनसाठी त्यांनी दिलेले आहेत आणि चौदाला त्याचे भूमिपूजन त्याचंही होणार आहे. एक अतिशय सुंदर असं मधला तो भाग दिसावा, टुरिझम जिल्ह्याला शोभेल असा तो प्रकल्प असेल असं मला सांगावं असं वाटतं.
मी मग असे सांगितलं की टेक्नॉलॉजी सेंटर, कोहरचं ऑफिस, खादी असे अनेक उपक्रम मी राबवले. मात्र दुःख एकच आहे का डिस्नीलँड सी वर्ल्ड माझ्या हातून गेले. मी परत परत प्रयत्नशील राहीन, पण त्या जागा आहेत, पण मोस्टली त्या नॉर्थ नॉर्थ इंडियन लोकांनी घेतलेल्या आहेत. ते परत मिळवायचं, कारण त्या समुद्राच्या बाजूला ती जागा लागते, तेव्हा अशी जागा मिळणं पण कठीण आहे. पण एक सी वर्ल्ड आणि डिस्नीलँड, गोवा पण डिस्नीलँड मागत आहे आणि मी पण लावून धरलं आहे केंद्राकडे, पाहूया कोणाला मिळतं ते. पण जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, अन्य जिल्ह्याच्या तुलनेत सिंधुदुर्ग आघाडीवर जावा, राज्यात देशात आमच्या जिल्ह्याची जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम सगळ्यात जास्त असावं, या दृष्टीने प्रयत्नशील असताना जिल्ह्यातील तरुण तरुणींना आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्यात किंवा त्यांनी आपला उद्योग सुरू करावा, यासाठी हे टेक्निकल सेंटर अतिशय उपयुक्त आहे. मी दोडामार्गमध्ये त्या ठिकाणी जवळ पाचशे ते सहाशे कारखाने यावेत यासाठी माझा प्रयत्न आहे. मी पियुष गोयल याच्याशी बोलतो आहे आणि उदय सामंत याच्याशी पण परवाच्या दिवशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे मला जिल्ह्याच्या जवळपास पाच सहाशे किंवा हजारच्या जवळ कारखाने आलेत, जिल्ह्यात बेकारी राहणार नाही आणि महाराष्ट्राचा तरुण वर्ग सिंधुदुर्गाकडे आकर्षित होईल. पण त्यात सिंधुदुर्गाच्या तरुणांनी इंजिनिअरिंग क्षेत्रातलं ज्ञान मिळवावं, टेक आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान मिळावं म्हणून माझे हे प्रयत्न आहेत.
अरविंद केजरीवाल.
तुम्हाला एक सांगेन, मी ती खरी पाहिल्याशिवाय कॉमेंट्स करत नाही. ही खालच्या थराची हा प्रचाराची आहे भाषा आहे. केजरीवाल यांनी मुख्यमंत्री दिल्लीचा आहे करू नये, नाही आम्हाला त्याच भाषेत उत्तर द्यावं लागेल. मग आम्ही त्या भाषेत बोललो का पत्रकार म्हणतात हे असं घसरलं ते घसरलं. आता यांचं किती घसरलं तरी काय कोण बोलत नाही. तो उद्धव ठाकरे बे काय घाणेरडं बोलतो त्याला कोण नाही बोलत.
तर भास्कर जाधवांची सभा झाली गुहागरमध्ये आणि या गुहागरमध्ये सभेत त्यांनी पक्षांतर्गत जे विरोधक आहेत त्यांच्यावर सुद्धा टीका केली आहे. ते कुठेतरी आणि दोन हजार चोवीस मध्ये आपण उद्धव ठाकरेंसोबतच आहोत असं.
सांगितलं.
मग माझं काय म्हणणं आहे,
त्या भास्कर जाधवांच्या सभेवर एक नाराजी त्यांनी
मला भास्कर जाधवच्या सभेबद्दल, त्यांच्या भाष्याबद्दल काही बोलायचं नाही. काय बोलायचं? तो माझा ॲडवायझर आहे, काय आम्हाला रेशन पुरवणार आहे, की आमच्या जिल्ह्यात काय पाठवणार आहे? कशाला? कोण आहे तो भास्कर जाधव? का राष्ट्रपती आहे, पंतप्रधान आहे, कोण आहे कोण? तुम्ही जी काय नावं ज्यांच्याची घेताय ना, काय संबंध माझ्या जिल्ह्याचा आणि माझ्या लेवलच्या राजकारणाला सांगा ना. मला दखल नाही घ्यायची, त्यांचं राजकारण त्यांनी करतायत ते करू दे. आणि तुम्हाला माझी विनंती आहे, हे नुसते झुंजवायचे धंदे बंद करा. वैचारिक, बौद्धिक आणि विकासात्मक विषय घ्या पत्रकारांनी जिल्ह्याच्या इंटरेस्टसाठी. इथे नवीन मुलांना पण नवीन नवीन विषय सांगा. माझ्याजवळ असे विषय आहेत, त्यांना विचारा, वेळ लागेल की एक नवीन टेक्नॉलॉजी पाहिली तर. आता सेंट्रल गव्हर्नमेंट अलाव केलं आहे नवीन टेक्नॉलॉजी, ती जाऊ दे मुलांना. हे काय आहे? हा काय म्हणतो, काय करायचं तो वायकर? आणि आता कोण आलं तर तुमच्याकडे कोण येणार आहे का या जिल्ह्यात? चला पाच मुलांची शिक्षण व्यवस्था करतो, कोण एक सांगणार आहे का? तेव्हा नारायण राणे लागतो. आता तो मुले कॅन्सरचा माणूस आला तिथे फिरताना, त्याला मदत पाहिजे, पाठवा ना एकाकडे तर कोणाकडे तरी, तेव्हा नारायण राणे लागतो. बाकी सगळ्याला आपलं चाललं आहे तुमचं, जाऊ दे, तुमची नोकरी आहे, मला काय म्हणायचं नाही. पण मी ह्या कोणाच्याही नेत्याच्या याच्याबद्दल, पर्सनल याच्याबद्दल भाषण नाही करत. विकासाचं सांगा, देशपातळीवर सांगा, इकडचं सांगा, मी सांगा. मला तुम्ही एक माहिती आणून द्या. नारायण राणेशिवाय या जिल्ह्याच्या विकासाच्या ज्या गोष्टी आल्या एक दाखवा. एखादी बालवाडी, एखादी शाळा, एखादं हॉस्पिटल, एखादं कॉलेज, एखादं धरण, एक धरण सांग, एखादं ब्रिज काय आणलं मला दाखवा. दाखवा ना तुम्ही. पैसे तरी पुरे जिल्हा नियोजनचे आले काय उद्धव ठाकरे त्या अडीच वर्षात? जाऊन विचारा कलेक्टर, आता आता बसले ते कलेक्टर, ते काय तुम्ही माहिती घेत नाही. आज तुमचा जिल्हा दोन चाळीसचा जवळपास पर कॅपिटल इन्कम आहे. आता बाजूचा गोवा साडेचार लाख आहे पर कॅपिटल इन्कम. तुम्हाला वाटत नाही आपला पण वाढावा, लोकांचं जीवनमान उंचावं? तुम्ही जे राहता, तुमचा दर्जा खाता, तो जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांचा आहे का? जरा फिरा, काय वाटत नाही?
बदलाव ह्या जिल्ह्यात गरीब असू नये, मी ते माझे प्रयत्न आहेत की आपण जिवंत आयुष्यमान इथे गरिबी संपवणार. हे दाखवा त्यांना कुपोषितची मिटिंग परत ठेवली. या कुपोषितची घरं आहेत जेवढी बहात्तर का एकशे दोन
एकशे अकरा, एकशे अकरा.
एकशे अकरा, त्यांना मी रोजगार अगरबत्ती आणि ह्याचा मधमाशांचा देतो. म्हणजे एकही घर राहू नये कुपोषित बालकाचं. सांगा, ही कल्पना एकाची तरी आहे का? परदेशी मुलांना एका दोघांना तरी मी दरवर्षी पाठवतो. कोण पाठवतं? शिक्षणाला पैसे कोण देतं? आजारपणाला पैसे कोण देतं? मी बघा तातू सीताराम राणे ट्रस्टमधून किती हा देतो. हे आम्ही केलं तरी तरी पण आमच्यावरच, आम्हालाच भडीमार प्रश्नाचा. सोडा रे ते केसरकर पण घ्या, तानाजी घ्या, तुम्हाला काय करायचं ते करा, माझा हा विषय नाही, मला याच्यात पडायचं नाही. आणि असे प्रश्न उत्तर द्यायला मी काय मंत्रिपद आणि लोकप्रतिनिधी झालो नाही. तुम्ही विचार करा आधी, हा प्रश्न कधीचा, अशा गोष्टी काही एव्हिडन्स असतं काही? त्या काय आरोप करायचे, डिनाय करायचे, ते कशाला पण आपण ते काय करायचं ते करा, जा कोर्टात म्हणून. नाही तुम्ही जा ना कोर्टात जाऊ शकता, चॅनलला सांग कोर्टात जा, कळेल खरं खोटं काय. थर्ड पार्टी करू शकता. नितीन गडकरी ते ठरवतील, मला बोलायचा काय अधिकार नाही. दोघंही सुज्ञ आहेत आणि नितीन गडकरी माझ्या मते अशी चूक करणार नाही. डुबणाऱ्या जहाजात कोण बसेल? हा, उद्धव ठाकरेचं जहाज अर्ध गेलं आहे, तर मानच फक्त बाहेर आहे त्याची जहाजाच्या, टायटॅनिक होऊन जाईल. तुला त्यांना सांगेन, तुम्हाला का सांगावं? पक्षाचे नियम डावलून माहिती का द्यावी मी? त्यांनी सांगितले कोणीही जाहीर होईपर्यंत बोलायचं नाही. कसं बोलू मी? बरं तू तू म्हणतो ना जो को सर्वे आला आहे तो असा सर्वे येत नाही रे. तीन का चार सर्वे झाले, एकच नाव आलं ना, बाकी का नाही आले? तो प्रश्न पक्षाचा आहे. म्हणजे ते जे सांगतील मला मान्य,
आता पहिली यादी अ, अंदाजे केव्हापर्यंत?
मला माहीत, मी काय ते पाहत नाही. जेव्हा येईल तेव्हा पाहायची, काय गरज आहे? तर तुमचं माध्यम आहे ना, टी व्ही लावला काय कधी जाहीर झाली काय येणार एक one two three four five six.
आता रवींद्र वायकरांनी अं, उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला, काय सांगाल?
काय नाही सर, काही सांगणार नाही. आता सगळे सात सोळा चालले. शेवटी उद्धवजी साहेब आणि आदित्य साहेब ही शिवसेना, बस सगळे जाणार, कोण राहणार नाही. तरी पण हीच भाषा बोलत राहणार. जी आता बोलतं, काल पण बोललं ना वायकरांबद्दल ती, आणि तुम्हाला आवडते ती, ती काय तिकडे आलाय ते मोबाईलवर.
दादा, हिंदीत
चौकशीला घाबरून वायकरांनी अं, शिंदेमध्ये शिंदेच्या असा आरोप.
पण मला हे मी उत्तर देणारच नाही. मी तुम्हाला पहिलंच सांगितलं, काही गोष्टी नाही देत. वैयक्तिक कोणाच्या ह्याच्यात मी का पडावं, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता राजन सा साळवीत ना, सावंत राजन ना, तो
राजन
साळवीत ना रत्नागर, हां, मी कधी नाही बोललो त्याच्यावर.
राजापूर.
जाऊ दे ना, त्यांचं ते पण ते वैयक्तिक आहे ते.
विकासासाठी आपण सत्तेत गेलो, विरोधात असताना आपल्याला निधी मिळत नव्हता असं रवींद्र वायकर म्हणाले.
ते आता लोकांनी पाहावं, शिवसेना सत्तेत असताना पैसे देत नाही लोकांना, म्हणून दुसऱ्या पक्षात जात आहेत. लोकांनी लोकांच्या माहितीसाठी चांगलं आहे, आता पैसे येतील. उद्योजक तयार होण्यासाठी हे उपयुक्त आहे.
पण या ट्रेनिंग सेंटरला विश विश्वकर्मा योजनाचं जे ट्रेनिंग आहे ते सांगड घालणार.
आवश्यक असेल तर घालू ना, ज्यांना पाहिजे असेल ना तर घालू ना. त्या हे उच्च स्तराचं आहे. हे विश्वकर्माचं ते छोट्या उद्योग आहे, मशीन बिशीन छोट्या, या सगळ्या आधुनिक मशीन असते, आधुनिक उत्पादन वाढवणाऱ्या सगळ्या मशीन असते. तुम्ही आलात तर आता रॉबर्ट आपल्या हॉस्पिटलला ते आज लागतो आहे, आपण पाहू शकता. आता हे असं मी फक्त सॅम्पल म्हणून इथे त्याला लावायला सांगितलं, अनेक ठिकाणी तो लावतो आहे. मी लावतो तरी आमच्या इकडे गावातल्या लोकांना रॉबर्ट म्हणजे काय कळू दे तरी, ज्ञान मिळावं. माझं दुसरं इंटेन्शन काय नाही. मी का ऑपरेशन रॉबर्टवरून नाही करणार. का डॉक्टरवर पण गदा येते ना, आपले आहे डॉक्टर सिन्सिअर आहेत सगळे. पण रॉबर्ट म्हणजे काय, इथल्या स्टुडंट, आता स्टुडंट आहे त्यांना काय किती जणांना माहिती आहे, चारशे साडेचारशे स्टुडंट आहे, त्यांना कळेल रॉबर्ट म्हणजे काय, पत्रकारांना कळेल. बरोबर.
महत्वाचे कुठची प्रोजेक्ट आले, काय सांगा?
अंदाजे प्रोजेक्ट म्हणजे तुम्हाला सांगेन, जसं मी सांगितलं अगरबत्तीचं म्हणजे अनेक आपण त्या आसाममधून रोपं आणून दिली, इथे अगरबत्ती बनवण्याचे छोटे कारखाने, त्या लागणाऱ्या मशीन, त्याचप्रमाणे आपण मधमाशाचे पेट्या त्या तीनशे वीस आहेत काहीतरी जणांना दिल्या. त्याशिवाय कुंभारांच्या आणि खादीच्या मशिनरी, कुंभारांना पण मशीन दिल्या मटकी बनवण्यासाठी वगैरे. याची असं याची सगळी रक्कम मी काढून देतो ना, आहे ना माझ्याकडे, पण आत्ता नाही आहे. माझ्या अधिकाऱ्यांना विषय तुम्ही काढून मला द्या.
संकल्पित रिंग रूट रेल्वे दादा, संकल्पित इकडे इकडे रिंग रूट रेल्वे तुम्ही हे केलं होतं, त्यासाठी तुमचे प्रयत्न आहेत.
हां हो, त्याची इस्टिमेट थोडं जास्त आहे आणि कोकण रेल्वे लॉस आहे दहा हजार कोटी. किती? दहा हजार.
त्यांची आता एवढं खर्च करण्याची क्षमता नाही आहे. मी म्हणून मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे, कोकण रेल्वे इंडियन रेल्वेमध्ये मर्ज करावी, अमल कमिशन करावं. म्हणजे सगळा पैसा आता रेल्वे पाहता तुम्ही किती खर्च करताय वेगळ्या रे रेल्वे स्टेशनपासून ट्रेनसाठी वेगळा उपक्रम असेल. आम्ही जर त्यांच्याजवळ दिला तर आपली प्लॅटफॉर्मपासून सेवा सगळ्या अतिशय चांगल्या होतील आणि मग हे चार पाचशे रुपये त्यांच्यासाठी काहीच नाही आहे. हा जो मिनी ट्रेनचा जो प्रश्न होता तो सुटेल. माझा पाठपुरावा आहे, ते मंत्र्यांनी मला सांगितलं आहे, बट मी मर्जरसाठी आज परत मुख्यमंत्र्यांना भेटतो आहे रेल्वे मर्जरसाठी आणि विनंती करणार आहे की तुम्ही अनु फक्त केरळ गोव्याने अनुमती दिली आहे, फक्त महाराष्ट्राची परवानगी बाकी आहे.
टेक्नॉलॉजी सेंटर एकशे शहाऐंशी कोटीच्या उरसमध्ये उभारला जातो, कसा फायदा होणार आहे आणि कशा पद्धतीचा?
आपल्याला याच्यात काय कळलं
टेक्नॉलॉजी सेंटर
म्हणजे काय, टेक्नॉलॉजी सेंटर म्हणजे काय?
एम एस सी आपण
तो रुपयामध्ये फायदा सांगू, रुपयामध्ये होणार आहे. मला आश्चर्य वाटतं.
कशा पद्धतीचा?
टेक्नॉलॉजी सेंटर या माझ्या माध्यमातून इंजिनिअरिंग आणि आधुनिक टेक्नॉलॉजीचं ज्ञान त्या ठिकाणी दिलं जाईल. तिथे मशिनरी असतील सगळ्या प्रकारच्या, त्यात प्रशिक्षण घेत दिलं जाईल. प्रशिक्षण तयार तो विद्यार्थी तयार झाला का त्याला वेगवेगळ्या ठिकाणी जॉब मिळेल. कुठे जॉब स्वतः तो कारखाना काढू शकतो त्याचा. आता उद्या सोलर सोलरचे पार्ट फक्त चायनात बनतात, इंडियात कुठे नाही. माझा असा विचार आहे की सोलरचं ज्ञान पण या वर्कशॉपमधून, या टी सीमधून द्यावं आणि दोडामार्गला ती जागा जी आहे त्या जागेवर दोन अडीचशे कारखाने सोलरचे यावेत आणि तिथे लागणारा जो स्टाफ आहे, टेक्निशियन वगैरे, ते ह्या टे याच्यातून तयार होऊन जावेत. हे प्रशिक्षण देणार आहे, हे ज्ञान देणार आहे, हे पैसे देणारं मशीन नाही त्याच्यात काही.